मित्रांनो, हे बघा, आपण जायला होतो तर आपल्या गाडीसमोर हे कुत्र्याचे लहान लहान पिले आलेत. जर बघितलं तुम्ही तर ह्यांची आई कुठं आहे माहीत नाही. बघा हे कसे आहेत. आपल्याजवळ सध्या तर खायला ह्यांना आपण बघू सध्या काय आहे आपल्याजवळ. चांगले माग लागलेत खायला. जर द्यायला म्हणलं तर आहे आपल्याजवळ एक दूध पुडा, हे एक घरी घेऊन जातो तुम्ही. आहेत का गेली? ए बाबा नो, आहेत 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 आहेत. या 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 बाबा, तुमच्यासाठी हे करतो. आता ह्यांना दूध कशात पाजावं त्यातच पाजावं लागेल. थांब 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 बाबा, काही निघत आहे का नाही? ए हे धर, खातच काही. ए अरे ही खा, ही ही ही. ए यांना आपण थोडं हे काय खायला गेले बिस्किट, तर हे बिस्किट आपण कॅरी बॅगमध्ये टाकू. आणि ह्या बॉक्स ह्यांच्यासाठी ह्याच्यात ह्यांना चला, तेवढंच त्यांचं एक दिवसाचं हे झालं. पुतू. ही जरा भ्यायला लागलंय, ही चांगलं आहे, ही जरा धट आहे आणि जी धट असते तीच भेत आहे. आहे का ती भेत भेत कसं प्यायला लागले. तुमच्या आईला पॅकी नीट आहे का ती भेत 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 कसं प्यायला रोपाशी मरल ती. हो ना, हे पुढं तुमच्यासाठीच आहे. हां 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 हां. ए या, दोघंच आहोत का? खतम. चलो बाय. चला चला, येतो. पुढल्या वेळेस आल्या दिसल्या अजून पाजू.